नमस्कार, आज आपण एकदम कमीत कमी साहित्य वापरून एकदम झटपट तयार होणारी एकदम खव्याच्या चवीची अशी बर्फी बनवणार आहोत. आणि यासाठी कुठले दूध खवा अजिबात वापरायची गरज लागत नाही. अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होते आणि चवीला एकदम खव्याच्या मिठाईसारखी लागते. आणि याचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता, एकदम छान अशी बनवून तयार होते. चला तर वेळ वाया न घालवता लगेच ही झटपट तयार होणारी आपण ही बर्फी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूयात. तर ही बर्फी बनवण्यासाठी ना मी इथं 2 वाटी दूध पावडर घेतलेली आहे. तर काय करायचं, सुरुवातीला कुठली एखादी वाटी सेट करायची आणि त्यानेच माप घ्यायचे, म्हणजे बर्फी अजिबात चुकणार नाही. तर इथं 2 वाटी मी इथं दूध पावडर घेतलेली आहे. तर बघू शकता इथे एक वाटी ह्या कढईमध्ये मी दूध पावडर टाकून घेतलेली आहे आणि आता ही दुसरी वाटी, अशा पद्धतीने 2 वाटी एवढं मी दूध पावडर घेतलेली आहे. आणि कढई ना सुरुवातीला अजिबात गॅसवरती ठेवायची नाही, असंच मी ठेवलेली आणि गॅस बंद आहे. आता 2 वाटी दूध पावडर टाकून घेतली, त्याच वाटीने ना 1 वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं. तर तुम्ही पाण्याऐवजी ना दूधही टाकू शकता, पण मी इथं आता सध्या पाणी टाकून घेतले. आता ह्या पाण्यामध्ये ना ही दूध पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची, याच्यामध्ये अजिबात अशा गाठी झाल्या नाही पाहिजे. एकदम छोट्या छोट्या नॉर्मली गाठी असतात ना, तर ह्या गॅसवरती आपण गरम केल्यानंतर आपोआप फुटून जातात, पण होईल तेवढ्या याच्यात गाठी होऊ नाही द्यायच्या. अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर 2 ते 3 चमचे तूप टाकून घ्यायचे. तुपाऐवजी तुम्ही थोडंसं तेलही टाकू शकतात बिना वासाचं, पण तुपाने छान अशी याची टेस्ट येते, त्यामुळे इथं तूप टाकून घेतलं आहे. आता तूप टाकल्यानंतर तूपसुद्धा याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नीट मिक्स केल्यानंतर लगेच इकडे आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायची. गॅस चालू करायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान असं हे आटून घ्यायचं आहे. तर हे आटायला अजिबात टाईम लागत नाही, एकदम पटकन आटतं. आणि याला सतत हलवत राहायचं, गॅस मात्र कमी ठेवायचा आहे, कमी गॅसवर सतत हलवत राहायचं. तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई असेल ना तर त्याच्यामध्ये बनवा, कारण अशा कढईला थोडंफार हे चिकटतं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही. तर बघू शकता थोडंसं घट्ट झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी एवढी साखर टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. तर मी इथं अर्धी वाटी एवढी साखर टाकून घेतलेली आहे. तर अर्धी वाटी साखर टाकल्यानंतर बर्फी जास्तही गोड नाही किंवा जास्तही कमी गोड असं होत नाही, एकदम मापात बनून तयार होते. कारण दूध पावडर अगोदरच थोडीशी गोड असते, त्यामुळे साखर तुमच्या आवडीप्रमाणे टाकायची. आता साखर टाकल्यानंतर परत हे दूध पावडर थोडीशी आपली पातळ होते, आपल्याला परत असं हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत हे एका ठिकाणी याचा गोळा होत नाही तोपर्यंत असंच आपल्याला गॅसवर त्याला ठेवायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. तर बघू शकता हळूहळू याचा एका ठिकाणी असा गोळा बनायला लागलेला आहे आणि मिश्रणाने पूर्ण अशी कढई सोडलेली तुम्ही बघू शकताय. एका ठिकाणी असा याचा गोळा झालेला आहे. आता लगेच काय करायचं, एखाद्या प्लेटीला किंवा एखाद्या ताटाला खाली तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना हे पूर्ण मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आता लगेच आपल्याला एखाद्या चमच्याला तूप किंवा तेल लावायचं मागून आणि असा चमच्याने याला सेट करून घ्यायचं, एकदम प्लेन असं आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. आता मी ह्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला बर्फी किती पातळ सॉरी किती जाडी ठेवायची किंवा किती हे करायचं त्याच्या पद्धतीने तुम्ही प्लेटीमध्ये काढून घ्यायचे. तर मी इथे ह्या ताटात काढून घेतल्यानंतर छान असं याला प्लेन आपल्याला एकसारखं असं याला सेट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. एकदम छान ही आपली बर्फी बनवून तयार होते, कुठलीही जास्त मेहनत न करता झटपट बनवून तयार होते. तर बघू शकतो अशा पद्धतीने मी याला सेट करून घेतलेले. आता थोडं थंड झाल्यानंतर आपण याला कट करून घ्यायचे. तर बघू शकतो थंड झालेली, आता आपण याला कट करून घ्यायची. तर याचे पीस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. मी इथं चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ राहिले. तुम्हाला कट करण्यावरून समजत असेल किती मस्त मऊसूद बर्फी बनवून तयार झालेली आहे. आता मी इथं चौकोनी आकारामध्ये कट करून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही आकार याला देऊ शकता. आता अशा पद्धतीने ही बर्फी मी कट करून घेतलेली आहे आणि तुम्हाला कट करण्यावरसुद्धा समजलं असेल किती मऊसुदी बनवून तयार झालेली आहे. आता तुम्हाला एक बर्फी काढूनसुद्धा दाखवते किती मस्त झालेली. वाव, बघू शकताय तुम्ही, एकदम छान अशी आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. आणि चवीला तर नाही एवढी भारी लागते ना, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही की ह्या आपण घरी बनवलेली, एकदम खव्याच्या पेढ्यासारखी लागते. एकदम मस्त बनवून तयार झालेली. अगदी झटपट काही गोड खावंसं वाटत असेल ना तर नक्की अशा पद्धतीने बर्फी एकदा नक्की ट्राय करा. आणि याचे टेक्स्चरसुद्धा बघू शकता, एकदम मऊसूद झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळून एवढी छान आपली बर्फी बनवून तयार झालेली. कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे लाईक नक्की करा आणि नक्की अशा पद्धतीची बर्फी बनवून बघा. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, एवढी छान बनवा ना तुम्ही हमेशा असंच बनवताल. नक्की बनवून बघा, कशी वाटले सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.